स्त्रियांसाठी साक्षरतेची वाट प्रकाशमान करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती बुधवारी दिवा शहर आणि परिसरात उत्साहात साजरी करण्यात आली. मोर्चे, निदर्शनांसह जनजागृतीपर व्याख्याने, पुरस्कार वितरण, पुस्तकं वाटप अशा विविध उपक्रमांसह स्त्री शक्तीचा आवाज आणखी बुलंद करणाऱ्या संकल्प क्रांती ज्योतीला यावेळी अभिवादन करण्यात आलं. दिवा भाजप महिला मोर्चा अध्यक्षा सौ सपना रोशन भगत यांनी सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच भारतीय जनता पार्टी दिवा शहर महिला मोर्चाच्या वतीनं जयंतीनिमित्त महिला व बालकांसाठी शासकीय योजना आणि भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यात असंख्य महिला भगिनी पालकांनी सहभाग नोंदवला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेसाठी शेकडो महिलांनी नोंदणी करत योजनेचा लाभ घेतला. तसंच आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी नागरिकांची मोठी उपस्थिती होती. महिला स्वयंरोजगार व विद्यावेतन योजनेचं अनुदान मंजुरीसाठी नोंदणी करण्यात येत होती. नागरिकांच्या आग्रहाखातर एक दिवस आणखी वाढवण्यात आलाय, असं दिवा भाजपच्या सौ सपना रोशन भगत यांनी सांगितलं. सदर उपक्रमास भाजपचे दिवा मंडळ अध्यक्ष सचिन भोईर, समीर चव्हाण, धर्मेंद्र शेलार, आशिष पाटील, राहुल वाघ तसंच अनेक पदाधिकारी, महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णववी जयंती आज आपण येथे साजरी करत आहोत. खऱ्या अर्थाने पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ज्यांना ओळखल्या जात होत्या त्या सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे, ज्यांनी महिलांसाठी पहिली शाळा चालू केली. आज अ, त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण अ, सावित्रीबाई फुले बाल संगोपन अ, योजना, त्याचबरोबर आयुष्यमान भारत अ, योजना आणि अ, हे <clears throat> महिलांसाठी स्वयंरोजगार या योजनेचे आपण आयोजन केलेले आहे. तर अ, मी नागरिकांना अ, नागरिकांना विनंती करते की त्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. धन्यवाद.